नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महावितरणचा भोंगळ कारभार, दाभाड परिसर अंधारात तर कुशिवलीत अपघात ठळला. दाभाड परिसरात दोन तीन दिवसापासून बत्ती गुल झाली असून कुशिवली येथे लाईन तुटल्याने अपघात झाला असून सुदैवाने येथील महिला अपघातातून थोडक्यात वाचली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या अनेक दिवसापासून दाभाड परिसरात लाईटचा लपंडाव चालू असून अनेक ठिकाणी अपघात सुद्धा घडत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कुशिवली गावात महावितरणची वायर तुटून अपघात घडला असून यामध्ये एक महिला थोडक्यात वाचली आहे. याबाबत आमदार शांताराम मोरे यांचे पुत्र अजय मोरे यांनी महावितरणच्या उपअभियंत्याशी फोनवर संपर्क केला असता कोणत्याही प्रकारचे सकारात्मक उत्तर महावितरणच्या अधिकाऱ्याने दिले नाही. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी bhiwandi मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
हे घटना कशी काय घडली?
मी घरातून भांडी घेऊन घासण्यासाठी बाहेर आलेली असताना अचानक वायर पडली आणि अं, माझा जीव गेला असता, पण अं, मी पटकन बा बाजूला झाली. न, तरी तुम्ही अं, ताबडतोब अं, ही लाईन टाकण्याचा अं, लाईन टाकून टाकायला यावा ही आमची.
हॅलो हॅलो
हॅलो, हा बोला.
बेलसे साहेब नमस्कार. अजय बोलतो मोरे, आमदार साहेबांचा मुलगा.
बोला.
तुम्हाला काल फोन केला होता ना ते याच्यासाठी, कुशिवलीला लाईन पडले, ते गेले होते तुम्ही? हा
पाठवली टीम तिथं.
हा
टीम पाठवली.
टीम पाठवले तर तुम्हाला अंबाडीपासून किती लांब आहे कुशिवली? कालपासून तुमची टीम निघाली का?
कालपासून नाही सर, आज पाठवली.
हा,
आज सकाळी येणार सांगितलं होतं.
कालपासून पडले. तुम्हाला मी काल फोन केलाय. तिथे एक महिला भांडी घासत होती, तिच्या अंगावरती लाईन पडली असती तर तिला तिचा म- मृत्यू झाला असेल, तुम्ही जबाबदारी घेतली असती का? तुम्हाला मी काल फोन केला, तुम्ही एवढा माणूस पाठवला पाहिजे होता. नाही, तुम्हाला त्या प्रकरणाचं गांभीर्य दिसत नाही मला वाटतं. हा,
काय बोलताय?
तुम्हाला प्रकरणाचं गांभीर्य दिसत नाही. कोणी कोणा जीवित हानी झाल्यावर तुम्ही पोहोचणार का तिथे?
अरे नाही सर, आता पूर्ण लाईटच बंद आहे इथं.
पूर्ण लाईट बंद केले, बंद आहे ना, मग तुम्ही तुमचा माणूस पाठवून तो काम करून घ्यायला पाहिजे ना.
अंबाडी पूर्ण बंद आहे.
तुम्हाला मी काल फोन केलाय, तुम्हाला मी आज, ऐका ना, तुम्हाला काल सकाळी फोन केला मी.
ते बंद नाही आहे पूर्ण वर्ध्यावर वर्ध्यावरून लाईट बंद आहे सर. पूर्ण माणसं इथं लाईनवर आहे.
हं. हा, हा.
इथं पहिले हा सप्लाय रिस्टोर झाला ना, तिकडे येते.
नाही नाही नाही, मग तिकडे लाईन पडली का?
लाईन नाही पडली आहे सर.
मग जिथं लाईन पडली, ऐका ना, आपल्याकडे काय माणसं नाही का? जिथं माणसं नाही आहे- असतील ना आपल्याकडे, ती लाईन पहिले उचला लावा ना त्यांना. तर कोणी मेल्यावर तुमची तुम्हाला जाग येणार आहे.